विकास गोगावले भावी खासदार म्हणून झळकले सोशल मीडियावर बॅनर. शिवसेना उपनेते आमदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले रायगडचे भावी खासदार म्हणून झळकले बॅनर. शिवसेना युवासेना कोर कमिटी सदस्य आणि कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांचे झळकले सोशल मीडियावर बॅनर. महायुतीच्या जागा वाटपाआधीच विकास गोगावले यांच्या नावाचे झळकले भावी खासदार म्हणून सोशल मीडियावर स्टेटस. रायगडमध्ये शिवसेनेकडून खासदारकीचा दावा होत असतानाच विकास गोगावले यांच्या नावाची चर्चा. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठेवले विकास गोगावले भावी खासदार असे स्टेटस. विकास गोगावले यांच्या चर्चेनंतर रायगडात शिवसेना खासदारकीवर दावा सांगणार की काय? खासदार सुनील तटकरे उमेदवारी मागत असतानाच विकास गोगावले यांच्या नावाची चर्चा. विकास गोगावले यांचे युवकांच्या मनात मोठे स्थान. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निस्वार्थी कामगिरीमुळे आमदार गोगावले यांचा रायगडसह कोकणावर दबदबा. विकास गोगावले यांना उमेदवारी मिळाल्यास आमदार गोगावले यांच्या कार्यसम्राट आणि निस्वार्थी कामगिरीचा होणार फायदा. विकास गोगावले यांचे नाव चर्चेत आल्याने रायगडमधील युवा सैनिकांमध्ये प्रचंड उत्साह.